मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. आपल्या समाजाची सामाजिक आणि कौटुंबिक रचना ही भावनिकदृष्ट्या ही काहीशी गुंतागुंतीची आणि किचकट आहे. बऱ्याचदा आपण काही निर्णय घेतो आणि ते निर्णय असं लक्षात येतं शेवटी की हे निर्णय आपण चुकीचे घेतले गेले किंवा ते भावनेच्या भरात घेतले गेले किंवा आपले आपल्यावर असलेल्या प्रेमापोटी ते घेतले गेले आणि शेवटी त्या प्रेमाचा कुठेतरी विश्वासघात झाला. कुटुंबामध्ये एखादा कर्ता माणूस, कमावता माणूस उभा राहतो, मोठ्या उमेदीने तो पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आणि अशा उमेदीच्या काळामध्ये तो आपली घराला घरपण देण्यासाठी, आपलं घर उभं करण्यासाठी संपत्ती जमा करत असतो आणि मग ती संपत्ती ही परस्परावरील प्रेम आणि परस्परावरील विश्वास या दोन गोष्टीपोटी तो आपल्या कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावाने करत असतो. पती पत्नीचं नातं हे साता जन्माचं नातं असतं असं आपण म्हणतो, परंतु बऱ्याचदा हे नातं पहिल्याच आयुष्यामध्ये किंवा एकाच आयुष्यामध्ये शेवटावर जाण्यापूर्वीच त्याच्यामध्ये बऱ्याचदा वितृष्ट निर्माण होतात आणि मग कोणीतरी कोणाला तरी धोका दिल्याच्या घटना समोर येतात. आपली प्रॉपर्टी आपण मुलाच्या नावावर काढतो, पत्नीच्या नावावर करतो आणि अशा वेळी ज्यावेळेस त्यांच्या प्रेमाची किंवा त्यांच्या भावनिक किंवा मानसिक आधाराची आपल्याला गरज असते तर अशा वेळी ही कुटुंबातील सदस्य आपल्यालाच कुठेतरी घराबाहेर काढतात किंवा वृद्धाश्रमात टाकतात. अशा घटना आपण सातत्यानं सोशल मीडियावरून पाहत असतो. मात्र एक हायकोर्टाने याबाबत एक आता नुकताच एक निर्वाळा दिलेला आहे की पत्नीच्या नावावर केलेली प्रॉपर्टी हीचा खरा मालक नेमका कोण असतो याच्या बाबतीत एक अतिशय महत्त्वाचा निर्णय हा कोर्टाने दिलेला आहे आणि तोच आपण त्याची या ठिकाणी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, बऱ्याचदा आपण कमवत असताना प्रॉपर्टी ही पत्नीच्या नावाने करत असतो. म्हणजे बऱ्याचदा घर खरेदी करतो, प्लॉट खरेदी करतो, शेतजमीन खरेदी करतो किंवा इतर काही वस्तू खरेदी करतो आणि ह्या खरेदी करत असताना आपण त्या पत्नीच्या नावावर याच्यासाठी करून देतो की बऱ्याच गोष्टींचा त्याच्यामध्ये एक फायदा असतो. एकतर पहिली गोष्ट आपलं तिच्यासोबत भावनिक नातं असतं आणि तिच्यावरच्या प्रेमापोटी आपण ह्या गोष्टी करत असतो की आपल्याला ही पूर्णपणे जाणीव झालेली असते की ती आपल्याला शेवटपर्यंत धोका देणार नाही आणि मग तिच्या नावाने करत असताना बऱ्याच गोष्टीमध्ये आपल्याला काही सवलतही मिळते. जसं आपण जर तिच्या नावाने जर होम लोन घेत असेल तर त्याच्यामध्ये व्याजदरामध्ये काही प्रमाणात महिलेच्या नावाने सूट मिळते. बऱ्याचदा प्रॉपर्टी रजिस्टर करत असताना जे काही मुद्रांक शुल्क लागतं त्या शुल्कांकामध्येही सूट मिळतं. परंतु याबाबत एका प्रकरणामध्ये कोर्टाने असा निर्णय दिला की कालांतराने पती पत्नीमध्ये दुरावा निर्माण होतो आणि मग अशा वेळेस पत्नीच्या नावावर केलेली प्रॉपर्टी ही पत्नी स्वतःकडे ठेवते आणि पतीला कुठेतरी घराबाहेर काढते किंवा त्याला बेवारस म्हणून सोडून देते. मात्र एका प्रकरणामध्ये पत्नीच्या नावावर केलेल्या प्रॉपर्टीचा कोर्टाने एका ट्रायल कोर्टामध्ये याचिका दाखल झाली आणि या ट्रायल कोर्टाने त्या व्यक्तींच्या दोन्ही प्रॉपर्टीवरील हक्क नाकारला, म्हणजे पत्नीचा हक्क नाकारला. तर कोर्टाने याबाबत निर्वाळा देत असताना काय सांगितलं की ज्ञात उत्पन्न स्रोतामधून ही प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे. म्हणजे जो व्यक्ती कमावता आहे, म्हणजे जो याचिकाकर्ता आहे, तर त्यानं त्याच्या स्वतःच्या कमाई उत्पन्न स्रोतामधून ही प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे. म्हणजे जो व्यक्ती कमावता आहे, म्हणजे जो याचिकाकर्ता आहे, तर त्यानं त्याच्या स्वतःच्या कमाईतून ही प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे. ती जरी पत्नीच्या नावावर केलेली असली तरी त्याच्या मागे त्या खरेदी करून देणाऱ्याचे कष्ट आहेत, त्याची मेहनत आहे, त्याचं हे आहे. आणि बेनामी ट्रान्झॅक्शन ॲक्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या तरतुदीनुसार यावर आधारित कोर्टानं एक महत्त्वाचा निर्णय दिला की त्या निर्णयानुसार प्रॉपर्टी रिकव्हर करण्याच्या अधिकारावर बंदी आहे. संबंधित व्यक्तीने हायकोर्टात अपील दाखल केल्यानंतर ट्रायल कोर्टाचा निर्णय रद्द करत खालच्या कोर्टाने याचिकेचा विचार सुरुवातीला न करता चुकीचा निर्णय दिला असल्याचं हायकोर्टाने याबाबत म्हटलेलं आहे. या आदेशानंतर Prohibition of Benami Property Transaction Act एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी हा सुधारित स्वरूपात लागू झालेला आहे किंवा होता. तर हायकोर्टाने याबाबत एक महत्त्वाची बाब स्पष्ट केलेली आहे की हायकोर्टाने म्हटलं आहे की सुधारित कायद्यामध्ये स्पष्ट करण्यात आले की कोणतेही व्यवहार बेनामी आहेत आणि कोणते बेनामी नाहीत याबाबत हायकोर्टानं आपली स्पष्ट देताना स्पष्टता देताना सांगितलं की या प्रकरणातील प्रॉपर्टी ही पत्नीच्या नावावर असली तरी ती कायद्याने दिलेल्या अपवादाअंतर्गत येते, कारण व्यक्तीला त्याच्या ज्ञान ज्ञात उत्पन्न स्रोतामधून जोडीदाराच्या नावावर प्रॉपर्टी खरेदी करण्याचा अधिकार आहे आणि सदरील प्रकरणातील प्रॉपर्टी ही पत्नीच्या नावावर स्वतःच्या नावावर खरेदी न करता त्याने पत्नीच्या नावावर केली, ती परस्परावरील प्रेम आणि विश्वासापोटी केली. याचा अर्थ या प्रॉपर्टीचा खरा मालक हा ज्याची मेहनत त्याच्या पाठीमागे आहे तोच आहे आणि ट्रायल कोर्टाचा निकाल जो आहे तो अवैध ठरवत हायकोर्टाने हे प्रकरणामध्ये एक महत्त्वाचा निर्णाळा निर्वाळा दिलेला आहे. तेव्हा पत्नीच्या नावावर प्रॉपर्टी करत असताना आता घाबरण्याचं काही कारण नाही, मात्र तरीसुद्धा भावनिकदृष्ट्या जास्त विचार न करता कुठलेही खरेदी खत करत असताना ते अटीच्या किंवा भविष्याचा दृष्टीने विचार करत त्या अधीन राहूनच असे व्यवहार केले पाहिजे, हा तज्ज्ञांचा सल्ला आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.